एक महत्त्वाचा उपक्रम आपण मागच्या वर्षी आपल्या महानगरपालिकेमध्ये राबवला, ज्या अंतर्गत महिलांचं सक्षमीकरण plus citizen centricity in terms of services आपण या वर्षापासून राबवायला सुरुवात केली आहे. आपल्या मॅक्सिमम नागरिकांची कंप्लेंट असते की त्यांना टॅक्सेसचे बिल जे आहेत ते वेळेमध्ये भेटत नाही. तर या पार्श्वभूमीवर आपण आचारसंहितेची आधीच सर्व बचत गट जे एन यू एल एमचे किंवा माविमचे आहे त्यांच्याशी समन्वय साधून त्यांना कन्व्हिन्स केला होता आणि जे डिफरंट फेडरेशन्स आपले आहेत त्या फेडरेशन्सकडनं जे कोटेशन्स मागून घेतले होते आणि आपण प्रत्येक बचत गटाचे महिलाला एका बिलाच्या वाटपाच्या मागे पैसे देऊन बिल वाटप हंड्रेड पर्सेंट यावर्षी आपण मे अखेर अचीव केला आहे. आणि एक चांगली बातमी त्यातनं म्हणजे की आपल्याला at the end of June eighty eight crore already taxation आपल्याकडे लोकांमार्फत जमा झालेला आहे. तर ही एक चांगली उपलब्धी आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या जी महिला आहे त्यांचं सक्षमीकरण करण्याच्या अनुषंगाने ते त्यांना कुठलाही काम दिला तर ते किती जातीने आणि सिन्सिअरली त्या कामाला करतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट मिळू शकते याचा एक जाणीव उदाहरण आहे. सोबतच आपण आपल्याकडचा जो टॅक्सेशन आहे, जो प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शन सिस्टम आहे तो जास्त बळकट करण्याच्या अनुषंगाने काही स्टेप्स उचललेले आहेत. त्यामध्ये digitization of all the property records आहे. सोबतच जे बिल्स आपल्याला येतात त्यामध्ये ऑनलाईनरित्या जो पॅरामीटर आणि जो आपला मेजरमेंट आहे त्याप्रमाणे ऑटोमॅटिक बिल जनरेशन व्हायला पाहिजे, बिलांचं वाटप व्हायला पाहिजे. हे आपण डिजिटल माध्यमातून पण करण्याचं नियोजन केलं आहे आणि मागच्या वर्षापासून आपण ते सुरूही केलं आहे. ज्या ज्या लोकांचा डिटेल्स आपल्या आमच्याकडे उपलब्ध नाही त्यासाठी आम्ही वेगळ्याने एक लिंक तयार करून एक सेल्फ असेसमेंट चा एक प्रोसिजर सुरू केलेली आहे. यामध्ये एक्स वाय झेड माणसांना वाटते त्यांचं असेसमेंट चुकलेलं आहे किंवा त्यांचं असेसमेंट झालंच नाही, त्यांनी त्या लिंकवर अपडेट करावा. ती माहिती आमच्याकडे आल्यावर त्यामध्ये त्यांचे फोन, ईमेल I D याचं सहित येते आणि त्याच्यावर फॉलोअप करून आपल्याला पुढे त्यांचं बिल जनरेट करता येऊ शकतं.
यासोबतच जो आपला पेमेंट सिस्टम आहे त्याला ऑलरेडी ऑनलाईनची मुभा होती. आपल्या सर्व सी एफ सीज मार्फत आपण ऑनलाईन पद्धतीने लोकांना भरणा करण्यासाठी ऑलरेडी प्रवृत्त करतोय. यावर्षी एक पर्यावरणपूर्वक बाब म्हणून आपण जास्ती पेपरवर फोकस न करता डिजिटल पद्धतीने पेमेंट करावा. आपण या अनुषंगाने ऑनलाईन पेमेंटवर एक दोन टक्क्याची सूट सर्व नागरिकांना दिलेली आहे आणि ज्यांनीही यावर्षी आपल्याकडे बिल बिलाचं भरणं ऑनलाईन पद्धतीने केला तर त्यांना एक दोन टक्केची सूट मिळणार आहे. So digitalization of the entire procedure end to end in taxation we have tried so that we can achieve better results and also एक जे आपले सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आहे त्याच्यामध्ये आणि citizen centricity of our service delivery याच्यामध्ये या अनुषंगाने वाढ होणार. सोबतच जे सर्व आपले राईट टू सर्व्हिसेस अंतर्गत दाखले दिले जातात गव्हर्नमेंटकडनं तेही आपण ऑनलाईन पद्धतीने आपल्या वेबसाईट मार्फत देण्याचं नियोजन कालबद्ध रूपाने करतोय आणि याचा फॉलोअप वेगवेगळ्या माध्यमातून आपण घेतो. सोबतच एक नवीन उपक्रम म्हणून जे आपले अनअसेस्ड प्रॉपर्टीज आपल्या शहरामध्ये आहे त्याला एक प्रोजेक्ट म्हणून आपण यावर्षी असेसमेंट करायला घेतलेला आहे. या असेसमेंट दोन्ही रूपाने होणार आहे, फिजिकल रूपाने आणि डिजिटल रूपाने सुद्धा, आणि नंतर त्याचा प्रत्येक प्रॉपर्टीचा एक जी I S map तयार होणार. तर त्यामुळे आपल्याकडे जे काही ठिकाणी तफावत राहते in terms of collection of the property tax despite the property being there, त्या प्रॉपर्टीचं असेसमेंट होत नाही, त्या प्रॉपर्टीचं असेसमेंट बरोबर होत नाही, त्या प्रॉपर्टीच्या असेसमेंटमध्ये डिस्प्यूट्स होतात. या सर्व गोष्टीचा अनुषंगाने एक फुल फ्लेजेड सोल्युशन म्हणून आपण टेक्नॉलॉजीचा वापर करून हा मिशन राबवतोय, जेणेकरून at the end of the mission we will have a G I S map of all properties and it will also help us in revenue recovery at the fastest. एक चांगली बाब म्हणून म्हणजे मागच्या वर्षी आपला जो टॅक्स कलेक्शन होता तो इंटरनल रिसिप्ट्स पकडून सहाशे बावीस कोटीवर गेला होता as compare to three fifty crores in the previous year. म्हणजे बावीस तेवीसला जो थ्री फिफ्टी होता तो मागच्या वर्षी आपल्या सहाशे बावीस कोटीपर्यंत गेला होता. या अनुषंगाने हे सर्व उपक्रम राबवून आमची अशी अपेक्षा आहे की याच्यामध्ये अजून चांगली वाढ महानगरपालिकेला मिळणार आणि महानगरपालिकेचा जर उत्पन्न वाढला तर आपण दर्जेदार आणि चांगली सुविधा आपल्या सर्व लोकांना देऊ शकू अशी आशा आहे.